प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व्हाईस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघ व श्री साईनाथ ब्लड सेंटर सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात रविवार दिनांक 20 जुलै रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान अनेक पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, पत्रकार यांनी या सामाजिक उपक्रमात सहभाग घेऊन रक्तदान केलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे डॉक्टर संकेत शिंदे, येवला व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश सोनवणे, काबरा चॅरिटेबल ट्रस्टचे महेश काबरा आदींनी देखील या ठिकाणी भेट देऊन रक्तदान केलं. रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना भविष्यात गरज पडल्यास मोफत ब्लड बॅग पुरवली जाते. तसेच त्यांच्या नातेवाईकांना 50% सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिली जाते. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना श्री साईनाथ ब्लड बँकेच्या वतीने प्रमाणपत्र तसेच हेल्थ कार्ड देण्यात आले. श्री साईनाथ ब्लड सेंटर या कामी संदीप सांगळे, निकिता वाळुंज, अजय वाकचौरे, पायल दराडे, कोमल भालेराव, किशोर साळुंखे, स्नेहल राऊत, दिव्या कुपाले, तनुजा कटरे यांनी काम पाहिले. यावेळी तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार, सचिन शिंदे, सय्यद कौसर, जाकीर शेख, रामनाथ ढोमसे, विठ्ठल, सुनील दुनबळे आदींसह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. या कामी उपजिल्हा रुग्णालय अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. न्यूज loktantra 18साठी विठ्ठल गोसावी, येवला.
व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष किरण भाऊ ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज येवला RHमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तर त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वच मीडिया त्यांचे सोबतचे जे आहेत त्या सर्वांनी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं आहे. आणि खरंच रक्तदान हे कोणासाठी तरी जीवनदान ठरत असतं आणि या सामाजिक उपक्रम हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.